मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. नमस्कार. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची फळे आता राज्यात दिसू लागली आहेत. जरांगे पाटील यांच्या आग्रहामुळे त्यावेळी अवघ्या दोन महिन्यात त्रेचाळीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर जणांना मराठा कुणबी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले होते. त्यावेळी कुणबी मराठा प्रमाणपत्र मिळालेल्या वर्षाराणी संतोष वडणे ह्या धाराशिव जिल्ह्याच्या तुळजापूर तालुक्यातील कुंभारी गावच्या सरपंच बनल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यात त्यांचे माहेर आहे. राज्यातील पहिल्या कुणबी मराठा सरपंच होण्याचा मान वर्षाराणी वडणे यांना मिळाला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या दोन वर्षापासून उपोषण आंदोलन केले होते. ते अजूनही सरकारला आरक्षणासाठी आंदोलनाचा इशारा देत आहेत. मात्र मागील आंदोलनामुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घेतलेल्या निर्णयामुळे राज्यातील कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजातील व्यक्तींना मोठ्या प्रमाणात प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. कुणबी मराठा प्रमाणपत्रामुळे ओबीसीच्या जागेवरही मराठा समाजातील व्यक्तीला निवडणूक लढवता येते. त्यामुळे कुणबी मराठा प्रमाणपत्र असलेल्या वर्षा राणी वडणे यांची तुळजापूर तालुक्यातील कुंभारी गावच्या सरपंचपदी निवड झाली आहे. वर्षा राणी संतोष वडणे यांचे माहेर सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यातील पोखरापूर येथील आहे. त्यांचे माहेरकडील नाव वर्षाराणी सत्यवान दळवे असे आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे शिंदे समितीकडून कुणबी नोंदी शोधण्याचे काम सुरू होते. त्यावेळी वर्षाराणी दळवे यांची माहेरकडून कुणबी नोंद असल्याचे आढळून आले. त्या नोंदीच्या आधारे वर्षाराणी दळवे यांना कुणबी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले.